अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 6 नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गाय मरो माय मरो आपली कर्तव्ये आपणाला केलीच पाहिजेत, भाग 2. जो जन्माला आला आहे त्याला मृत्यू आहेच. मेल्यानंतर वृथा शोक करत बसणे हा मायेचा बाजार आहे, त्यात गुंतू नका. आपल्या कर्तव्याप्रती जागृत राहा. एकाने महाराजांना विचारले, महाराज आज गावाला जातोय. महाराजांनी विचारले, का रे? त्यावर तो म्हणाला, काही नाही ओ, पाहुणे वारलेले आहेत. यावर क्षणाचाही विलंब न करता महाराज म्हणाले, मग काय तू त्याला जिवंत करायला निघालायस का? हा विचार केवळ संतच योगीच करू शकतात. ते मायाधिपती असतात. माया त्यांच्या ताब्यात असते, म्हणून मायेला शरण जाण्यापेक्षा मायाधिपती सद्गुरू यशवंत बाबा यांना शरण जावे. जर आपण त्यांना शरण गेलो नाही तर आपण त्यात मायेत गुरफटलो म्हणून समजावे. आणि माया खेळ दाखवण्यासाठी तरबेज असते. भल्या भल्यांना तिने आपले खेळ दाखवलेले आहेत. ब्रह्मा विष्णू महेश यांना जिने बाळ करून टाकले, तिथे आपल्या सामान्यांची कथा काय? गुरुकृपेने या नसत्या माया जंजाळातून आपणाला मुक्त होता येईल व खऱ्या ज्ञानाकडे वळता येईल. एका व्यक्तीने श्री महाराजांना विचारले, अहो महाराज, द्राक्षाची बाग फार छान आलेली आहे. अर्थात तो महाराजांच्याकडे महिनाभर जवळ राहिला होता. महाराज म्हणाले, पुढे सांग की मग. नाही हो महाराज, सांगली जिल्ह्यात खूप मोठा पाऊस येणार आहे, सर्वत्र ढगाळ वातावरण झालेले आहे, मी जाऊ का माझ्या गावाला? यावर बाबांनी एका क्षणात त्याला उत्तर दिले, तू काय जाऊन आभाळाला हात लावणार आहेस होय? श्री महाराजांची बुद्धिमत्ता कशी होती पहा. श्री महाराज प्रत्येकाला संसारातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. संसारातून बाहेर कसे पडावे याचे शिक्षण देत होते. किंवा अगदी संसार करायचा असेल तर संसाराने परमार्थ कसा करावा याचे उत्तम शिक्षण, याची उत्तम शाळा म्हणजे ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांची शाळा होय. अर्थात सांगली जिल्ह्यात कोल्हापूरला पाऊस पडला.
पण याच्या बागेच्या बाजूने पाऊस कसा निघून गेला हे केवळ श्री महाराज व त्याची भक्तीच केवळ जाणू शकते. योग्यांना अशक्य अशा काही गोष्टी नसतात, त्यांना सर्व काही शक्य असते. शिव हलवेल मांडी, कंसाची मोडेल मुंडी या भेदिकामधून त्यांचे समर्पक वर्णन आपल्या पुढे येत असते. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.